राम राम शेतकरी मित्रांनो, आजपर्यंत आपण Farmer Digital I D काढा, शेतकरी ओळखपत्र काढा आणि तो डिजिटल farmer I D असल्याशिवाय आपल्याला पीक विमा भरता येणार नाही, आपल्याला महाडीबीटीच्या योजनाचा लाभ घेता येणार नाही, अशी माहिती ऐकली असेल. पण ज्या ज्या शेतकऱ्यांनी Farmer Digital I D काढला नाही त्यांना काढणं गरजेचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये महत्त्वाचे असे बरेचसे फायदे आहेत. कारण सरकार कोणतीही योजना आणतं किंवा एखादा नियम ठरवतं तर त्या नियमाअंतर्गत आपल्याला सगळ्याला त्या नियमामुळे चालावं लागतं, त्या नियमात ज्या गोष्टी येतात त्या कराव्या लागतात. आणि यापुढे शेती संबंधी बरीचशी कामं ही आपल्याला फार्मर डिजिटल I डीच्या माध्यमातून करावी लागणार आहेत. त्यामुळे नुसता पीक विमा भरण्यासाठी किंवा महाडीबीटीच्या योजनांचा लाभ घेण्यापुरता हा Farmer Digital I D नसून याचे बरेचसे अनेक लाभ आहेत. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यानं हा Farmer Digital I D काढणं गरजेचं आहे. जर तुम्ही आजपर्यंत काढला नसेल तर आपण काढून घ्यायचा आहे. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून नुसती महाडीबीटीची योजनाच नाही, पीक विम्यात नाही, तर त्याच्या व्यतिरिक्त आणखी बरेचसे लाभ आपल्याला या फार्मर डिजिटल I डीच्या माध्यमातून करता येणार आहेत. आणि हा फार्मर डिजिटल I डीची जी काही यंत्रणा आहे ॲग्रीस्टॅक, तर शासनाचं त्यामागं काय धोरण आहे या सर्व गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात आलं पाहिजे की खरंच हा Farmer Digital I D काय. कारण एकतर बरेचसे शेतकऱ्यांना हे झाले, हे I D ते I D, हे ऑनलाईन करा ते ऑनलाईन करा, काही बी ऑनलाईनच लावले सरकारनं, असं बरेचसे शेतकरी म्हणत असतात. पण शेतकरी मित्रांनो, आपल्याला जी सरकारी यंत्रणा आहे या यंत्रणेला कोणताही कार्यक्रम राबवायचा असेल तर त्याची माहिती त्यांच्याकडे असणं गरजेचे आहे. आणि माहिती असल्याशिवाय किंवा ती संकलित केल्याशिवाय त्या गोष्टीवर काय काम करायचंय याची माहिती त्यांच्या लक्षात येत नाही किंवा ते करता येत नाही. त्यामुळे अशी माहिती संकलित करणं, नेमके किती शेतकरी आहेत, किती जमिनीवाले शेतकरी आहेत. आता तुम्ही म्हणता की मग स-, सरकारकडे सात बारा आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, मग हे गोळा करण्याची गरज काय? पण त्या माध्यमातून नेमकं कशा पद्धतीच्या काय गोष्टी आहेत, त्यासाठी कसे शेतकऱ्यांच्या काय योजना आहेत, शेतकऱ्याकडे विहीर आहे का, त्यांना कोणत्या योजना राबवाव्या लागतात, शेतकऱ्यासाठी कोणती कामं करावी लागतात, या संबंधीचा सर्व डेटा गोळा, गोळा करण्याचा हा प्रकार आहे. आणि त्या माध्यमातून पुढं बरेचसे कामं हे आपले डिजिटल फार्मर I डीच्या माध्यमातून होणार आहेत. आता या माध्यमातून महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिजिटल farmer I D असेल तर आता सध्या आपल्याला जे पी एम किसान योजनेचे पैसे येतात दोन हजार रुपये म्हणजे वार्षिक सहा हजार, हे त्याच धर्तीवर येणार आहेत. ज्या शेतकऱ्याकडे Farmer Digital I D नसेल त्या शेतकऱ्याचे एखाद्या वेळेस बंद पडू शकतात.
त्यानंतर आहे मित्रांनो, आपल्याला कोणतंही कार्यालयीन कामकाज, मग ते महसूल विभागाशी संबंधित असो, एखाद्या बँकेशी संबंधित असतो, म्हणजे आपल्याला पीक कर्ज काढायचं असेल, आज पीक विम्यासाठी तर Farmer Digital I D लागायला आहे किंवा महाडीबीटीला लागायला आहे, पण आपल्याला जर पीक कर्ज घ्यायचं असेल तर आपल्याला Farmer Digital I D त्या बँकेत सांगितल्याच्या नंतर तिथं सातबारा लागणार नाही, तिथं होल्डिंग लागणार नाही, किंवा तुम्ही कोणत्या बँकेकडून कर्ज घेतलेलं आहे हे सुद्धा सांगायची गरज पडणार नाही, कारण त्या फार्मर डिजिटल I डीच्या माध्यमातून आपली सर्व माहिती त्या बँक अधिकाऱ्याला दिसेल आणि त्या माध्यमातून आपल्याला पीक कर्ज मिळणार आहे. आणि पुन्हा एक केंद्र सरकारची योजना आहे मित्रांनो की यापुढे पीक कर्ज असं आपल्याला बँकेत जाऊन मागत बसण्याची गरज पडणार नाही, कागदपत्र गोळा करण्याची गरज पडणार नाही. त्यासाठी जनसमर्थ के सी सी या नावाचं एक पोर्टल शासनानं विकसित केलंय आणि त्या पोर्टलच्या माध्यमातून आपल्याला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. त्या माध्यमातून आपल्याला के सी सी क्रेडिट कार्ड सुद्धा मिळणार आहे. ई पीक पाहणीच्या माध्यमातून ती सर्व माहिती त्यामध्ये असणार आहे. आणि मग उद्या शासनाला जर शेतकऱ्यांचा माल खरेदी करायचा असेल एम एस पी वर, म्हणजे जे शासनानं ठरवून दिलेली मूलभूत किंमत आहे त्या किमतीवर, तर त्यासाठी सुद्धा फार्मर डिजिटल I D लागणार आहे. कारण त्याच शेतकऱ्याचा तो माल आहे का, त्या शेतकऱ्याच्या शेतातला आहे का, मग त्याची शेती किती आणि मग त्याचं उत्पादन किती झालंय ते फार्मर डिजिटल I डीच्या माध्यमातून करणार. त्यामुळे एम एस पी वर शेतकऱ्यांना हा माल विकता येणार आहे. त्यानंतर डिजिटल प्लॅटफॉर्मवर शेतकऱ्यांना विविध शेतीचे सल्ले मिळणार. त्यानंतर शेतकऱ्यांना माती परीक्षण करायचं असेल तर माती परीक्षणसाठी सुद्धा डिजिटल farmer I D लागणार. आणि महत्वाची गोष्ट की आपल्याला हवामानाच्या अंदाजाचे एस एम एस सुद्धा आपल्या मोबाईलवर येणार आहे. आता तुम्ही म्हणता हवामानाचा अंदाज येतो, तर त्यासाठी जे तुम्ही गट नंबर देत आहात त्या गट नंबरचं लोकेशन हे तुमच्या फार्मर डिजिटल I डीशी कनेक्ट असणार आहे. म्हणजे त्या माध्यमातून तुमचा जो परिसर आहे, तुमच्या परिसरात हवामानाची काय परिस्थिती आहे ही सुद्धा माहिती आपल्याला ऑनलाईन पद्धतीने मिळणार आहे. त्यानंतर माती परीक्षण झालं आणि निव यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचा योजनांच्या माध्यमातून फायदा होणार आहे. महाडीबीटीच्या आहेतच किंवा केंद्र सरकारच्या पोकरासारख्या योजना असतील, अशा बऱ्याचशा योजनांचा लाभ या फार्मर डिजिटल I डीच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण जी काही आपली जमीन असेल, कोणत्याही चार गावाला असू, दोन गावाला असू, दोन गटात असू का पाच गटात असू, सर्व जमीन आपण या फार्मर डिजिटल I डीच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन करून घ्यायचंय आणि ज्या काही योजना आहेत त्या योजनाचा लाभ घेण्यासाठी हा फार्मर डिजिटल I D आपल्याला यापुढे उपयोगी पडणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना पीक कर्ज घ्यायचं असेल त्यांना ऑनलाईन अर्ज सुद्धा या माध्यमातून करता येणार आहे. त्यांना के सी सीचं क्रेडिट कार्ड सुद्धा मिळणार आहे. अशी ही माहिती होती. आता शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.